RTE admission 2024-25साठी जी कोर्टमध्ये केस सुरू होती, तर कोर्टाचा आज निकाल आलेला आहे. तर बघा, RTE कायद्यातील दुरुस्तीला उच्च न्यायालयाची स्थगिती, 1 किलोमीटर परिघातील खाजगी शाळांना सूट देण्यावर बोट. म्हणजे जो नियम गव्हर्नमेंटनी चेंज केला होता, ज्यामध्ये 1 किलोमीटर अंतरावर जर गव्हर्नमेंट स्कूल असेल तर तुम्हाला प्रायव्हेट स्कूल मिळणार नाही, असा जो GR काढण्यात आला होता, या GRवर आता स्थगिती देण्यात आलेली आहे. म्हणजे या अगोदर जसे आपण अर्ज करत होतो की आपल्या घराजवळ गव्हर्नमेंट स्कूल असो की प्रायव्हेट स्कूल आपण फॉर्ममध्ये टाकू शकतो आणि आता तुम्हाला जे स्कूल टाकायचे आहे ते तुम्ही स्कूल टाकू शकणार आहे. याबद्दलचं परिपत्रक अजून जाहीर झालेलं नाही आहे, परंतु जे पुढील सुनावणी आहे ती 19 तारखेला होणार आहे असं सांगण्यात आलेलं आहे, परंतु अजूनपर्यंत यावर कोणतीही अपडेट आलेली नाही आहे. परंतु जो नियम आला होता या नियमावर आता स्थगिती देण्यात आलेली आहे. तर बघा, शिक्षण हक्क कायद्यातील राखीव आणि वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असलेल्या 25% जागांवरील प्रवेश प्रक्रियेतून खाजगी विनाअनुदानित शाळा वगळण्याच्या निर्णयाला उच्च न्यायालयाने सोमवारी स्थगिती दिलेली आहे. म्हणजे आता विद्यार्थी व पालकांसाठी आनंदाची बातमी आहे, जो नियम लागू झाला होता तो नियम आता रद्द झालेला आहे. तर आता कोर्टाच्या निकालाने सर्व जे मार्ग आहे हे मोकळे झालेले आहे. म्हणजे आता आपल्याला नवीन मार्गदर्शन सूचना जाहीर करण्यात येतील आणि त्यानंतर आपण अर्ज भरणार आहे. तर कोर्टनी यावरती गव्हर्नमेंटला विचारण्यात आलेलं आहे की नियम रद्दच कसा केला आहे, तर असा प्रश्न करून मुख्य न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाचे राज्य सरकारला फटकारले. सरकारने केलेली दुरुस्ती ही मूलभूत अधिकाराने आणि RTE कायद्याच्या उल्लंघन आहे असे मत व्यक्त करून न्यायालयाने या दुरुस्तीला स्थगिती दिली. तसेच प्रकरणाची सुनावणी 19 जून रोजी ठेवून सरकारला प्रतिज्ञापत्रावर भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश दिले. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने 9 फेब्रुवारी रोजी अधिसूचित काढून ही दुरुस्ती केली होती. म्हणजे 9 तारखेला हा GR मध्ये चेंजेस करण्यात आले होते, आता त्या GRला स्थगिती देण्यात आलेली आहे. तर आता अर्ज करण्याची जी डेट आहे सध्या ती 10 मे 2024 करण्यात आलेली आहे, परंतु यामध्ये अजून कोणत्याही प्रकारचे नवीन अपडेट उपलब्ध करून दिलेले नाही आहे साईटवर. तर RTE admission 2024-25साठी अर्ज करणारे जे पालकवर्ग अजून बाकी आहेत त्यांनी आता अर्ज करण्यासाठी नवीन सूचना आल्यानंतर तुम्ही अर्ज करू शकता, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही सूचना साईटवर उपलब्ध करून दिलेल्या नाही आहे, त्यामुळे सध्या अर्ज करू नका. पूर्णपणे RTEकडून मार्गदर्शन सूचना जाहीर होऊ द्या, त्यानंतरच तुम्ही अर्ज करा. सर्व आजूबाजूला असणाऱ्या प्रायव्हेट स्कूल आता उपलब्ध करून देण्यात येणार आहे, कारण जो निर्णय आला होता तो निर्णय आता रद्द करण्यात आलेला आहे, यासाठी कोर्टाने सुद्धा सांगितलेले आहे. तर आजचा निर्णय झालेला आहे.
तर नवीन जे नियम येतील त्यानुसार आपण अर्ज कसा भरायचा या संदर्भात पूर्ण व्हिडिओ, पूर्ण ज्या अपडेट असेल त्या अपडेट, सर्व अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, जेणेकरून बाकी आपल्या आजूबाजूचे जे पालकवर्ग आहेत त्यांनासुद्धा याबद्दलची अपडेट मिळाली पाहिजे व ते सुद्धा अर्ज करू शकले पाहिजे. तर RTEबद्दल ही महत्त्वाची अपडेट. तर या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.